नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2023मध्ये जे DMER pharmacist या पदासाठीचे पेपर झाले होते TCS pattern पद्धतीप्रमाणे, या पेपरच्या संदर्भानं 18 जून 2023 रोजी जो शिफ्ट क्रमांक 3चा पेपर झाला होता, या पेपरमधील सामान्य ज्ञान या विषयाच्या संदर्भानं जे प्रश्न आले होते त्या प्रश्नावर आपण विश्लेषणात्मक चर्चा करणार आहोत. त्याचा डेट होता बघा, टेस्टचा डेट होता 18/6/2023 आणि टाईम होता 4 PM ते म्हणजे 5:30 PMपर्यंत. आणि फार्मासिस्टचा पेपर आहे, यामधील आपण जनरल नॉलेजचे प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, 86व्या घटना दुरुस्तीपूर्वी भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्ये किती होती? 10, 8, 9, 7. तर 86व्या घटना दुरुस्तीपूर्वी भारतीय संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य होती 10, पर्याय क्रमांक 1. म्हणजे 86वी घटना दुरुस्तीनं 11वं मूलभूत कर्तव्य याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलं होतं, ते म्हणजे 6 ते 14 वयोगटातील बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण. 86वी घटना दुरुस्ती कधी झाली होती? 2002मध्ये झाली होती. हे पण तुम्ही लक्षात ठेवा, ज्या घटना दुरुस्तीनं शिक्षण हा मूलभूत अधिकार बनला होता. आणि नंतर मग आपल्याला माहिती आहे की ते कर्तव्य म्हणून काय, तर 6 ते 14 वयोगटातील बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण 2002ला घटना दुरुस्ती झाली होती. त्यानंतर Doctor APJ Abdul Kalam International Foundation आणि स्पेस झोन इंडिया यांनी खालीलपैकी कोणत्या राज्यातील पट्टीपोलम गावातून APJ Abdul Kalam satellite vehicle mission 2023 सुरू केले? तमिळनाडू, ओडिशा, तेलंगणा, केरळ. तर तमिळनाडूमधून हे मिशन सुरू केलं होतं. करंटची आहे म्हणून आपल्याला साधारणपणे 24च्या आणि 25च्या करंट करून जाव्या लागणार आहेत. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाला जैविक विज्ञान क्षेत्रातील योगदानाबद्दल 2021चे विज्ञान आणि तंत्रज्ञानसाठी शांतीस्वरूप भटनागर पारितोषिक मिळाले? तर ते होते डॉक्टर अमित सिंग. कधीचं विचारलं आहे? 2021चं, म्हणजे आपल्याला करंटचं करावं लागणार आहे, त्यामुळं आपण करंटच्या प्रश्नावर जास्त चर्चा करणार नाही. 12वे मणिपूर राज्याचे मुख्यमंत्री श्री नोंगथोंबाम बिरेन सिंग हे 2023नुसार खालीलपैकी कोणत्या राजकीय पक्षाचे सदस्य आहेत? तर ते भारतीय जनता पार्टीचे सदस्य आहेत.
त्यानंतर नेक्स्ट, भारतीय संविधानातील कोणत्या कलमात राष्ट्रपतीला काही केंद्रशासित प्रदेशासाठी नियम बनविण्याचा अधिकार दिला आहे? तर ते कलम आहे कलम 240, म्हणजे पर्याय क्रमांक 1. म्हणजे जसं संसदेतील कायदे रद्द किंवा दुरुस्त करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना प्राप्त होतो आणि जे राष्ट्रपतींनी केलेले नियम आहेत हे संसदेच्या कायद्याप्रमाणेच प्रभावी असतात. ठीक आहे. राहिलेले कलम बघा, कलम 279 जे केंद्र व राज्य यांच्या कराच्या उत्पन्नाच्या विभागणीच्या संदर्भानं आहे. कलम 290 काही खर्च व पेन्शनच्या संदर्भामध्ये आहे. कलम 288 केंद्र आणि राज्य सरकारमधील आर्थिक संबंधाशी संदर्भानं आहे. विशेषतः त्यामध्ये पाणी आणि वीज यासारख्या विषयावर राज्यांनी लावलेल्या करातून काही विशिष्ट परिस्थितीमध्ये केंद्राला सूट देण्यात येते, असं 288मध्ये नमूद आहे. ठीक, थोडासा माहीत पाहिजे आपल्याला. उत्तर जरी आपलं 240 असलं तर राहिलेल्या कलमाचे किमान टायटल आपल्याला माहीत पाहिजे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने मलेरिया परजीवी शोधला आणि मानवामध्ये मलेरिया परजीवींच्या प्रसारात ॲनोफिलिस मच्छराची भूमिका सिद्ध केली? तर ते कोण होते? Jane Goodall, Ronald Ross, Rosalind Franklin आणि लुई पाश्चर. तर मलेरिया म्हणलं की आपल्याला पाठ आहे की रोनाल्ड रॉस, म्हणजे पर्याय क्रमांक 2. आता जेन गुंडॉल कोण होता? हे चिंपांजी प्राण्यांचा अभ्यास केला होता. रोजलिंड फ्रँकलिन हे DNA संरचनेच्या संदर्भात त्यांचं संशोधन आहे. आणि लुई पाश्चर आपल्याला सर्व परिचित, जसं पाश्चरायझेशन दुधाचं, त्याचबरोबर रेबीज आणि अँथ्रॅक्सच्या लस शोधल्या लुई पाश्चरनं, हे पण थोडंसं लक्षात ठेवा. इथं मात्र उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर मे 2023पर्यंत महाराष्ट्र सरकारच्या कोणत्या योजनेचा उद्देश बलात्कार पीडितांना, लैंगिक अत्याचाराचे बळी ठरलेली मुले आणि आम्ल हल्ला पीडितांना, म्हणजे त्यामध्ये महिला आणि मुले यांना मदत प्रदान करणे आहे? तर साहजिकच ती योजना होती महाराष्ट्र शासनाची मनोधैर्य योजना. मग आता राहिलेले पर्याय, जसं माझी कन्या, इथं माझी पाहिजे, ठीक आहे, माझी कन्या भाग्यश्री योजना महाराष्ट्र शासनाची आहे. मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणं आणि मुलींच्या जन्माचे स्वागत करणं. इंदिरा गांधी मातृत्व सहाय्य योजना, आता ही केंद्र सरकारची आहे, गरोदर आणि स्तनदा मातांना काही आर्थिक मदत देणं. आणि बालसंगोपन योजना, आता महाराष्ट्र शासनानं या योजनेचं नाव क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना असं केलं आहे. यामध्ये अनाथ, निराधार, बेघर जी बालकं असतात त्या बालकांना म्हणजे वयवर्ष 0 ते 18पर्यंत वयोगटातील बालकांना ही योजना आर्थिक सहाय्य देते. त्यानंतर ग्लायकोलायसिस प्रक्रिया जास्त ऊर्जा न दिल्याने ती कमी प्रमाणात ऊर्जा उत्पन्न करते, जी या एककामध्ये मोजली जाते, तर ती ATPमध्ये मोजली जाते. आता ग्लायकोलायसिस म्हणजे आपल्याला माहिती आहे की ग्लुकोजला याच्यामध्ये तोडलं जातं, म्हणजे विखंडित केलं जातं. थोडं अजून आपण सायंटिफिक लँग्वेजमध्ये पाहिलं तर एका ग्लुकोज अणूचे 2 पायरुवेट अणूमध्ये त्याचं विभाजन होतं आणि ही प्रक्रिया कुठं होती तर सायटोप्लाझ्मामध्ये होते, म्हणजे त्या पेशीद्रव्यामध्ये घडते. हे थोडंसं लक्षात ठेवा. त्यानंतर राज्यसभेचे पहिले अध्यक्ष कोण? आता आपल्याला माहिती आहे की राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात नेहमी, तर नेहमी असतात उपराष्ट्रपती. म्हणजे आपल्याला हे माहिती आहे की भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत, तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. फक्त त्यांनी काय केलं, थोडासा घुमून प्रश्न विचारला की राज्यसभेचे पहिले अध्यक्ष कोण, तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. कारण आपल्याला हे माहीत पाहिजे की राज्यसभेचे अध्यक्ष हे कोण असतात, तर कायमस्वरूपी ते उपराष्ट्रपती असतात. त्यानंतर ऋषी पराशर यांना समर्पित एक प्राचीन पॅगोडा शैलीचे मंदिर भारताच्या कोणत्या राज्यात आहे, तर ते हिमाचल प्रदेशमध्ये आहे. ऋषी पराशर म्हणजे वशिष्ठ ऋषीचे नातू होते ते, किंवा वेदव्यास यांचे ते वडील होते. ठीक आहे, यांच्याबद्दल तुम्ही थोडंसं सर्च करू शकता. परंतु पॅगोडा शैलीचं प्राचीन मंदिर यांना समर्पित आहे, तर ते हिमाचलमध्ये आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपण जो 18 जून 2023ला पेपर झाला होता फार्मासिस्टचा शिफ्ट 3चा, त्या पेपरमधील प्रश्न पाहिले. अजून वेळ मिळाल्यास आपण मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि जे गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न आहेत त्यांचा देखील अभ्यास करूया. तुम्ही आमचं oasisstudypoint हे टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा आणि oasisstudypoint हे यूट्यूब चॅनल पण जॉईन करा, जिथे तुम्हाला अशा विविध स्पर्धा परीक्षाबद्दल माहिती पुरवली जाते. धन्यवाद.